नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवी मुंबई पोलीस मुख्यालयाची ही दृश्य आहेत आणि हे पहा, नवी मुंबई पोलीस भरतीच्या ग्राउंडची तयारी चालू आहे. ग्राउंडच्या दुरुस्तीचं काम चालू आहे आणि हा ट्रॅक आहे 400 मीटरचा, जेथे या मागच्या वर्षी भरती झाली होती त्याच ठिकाणी हा ट्रॅकचं काम चालू आहे. तुम्ही पाहू शकता, खूप मुलांचं हे स्वप्न आहे की पाऊस पडावा आणि भरती पुढे ढकलावी. पण विद्यार्थी मित्रांनो, सत्य परिस्थिती अशी आहे की पोलीस भरतीच्या ग्राउंडच्या सगळ्या ठिकाणी तयारी चालू आहे आणि तुम्ही पाहू शकता, हे ट्रॅकचं कामसुद्धा चालू आहे 400 मीटरच्या. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, पाऊस पडेल, भरती पुढे ढकलेल हे स्वप्न न रंगवता तुम्ही जे सत्य परिस्थिती आहे त्या सत्य परिस्थितीला सामोरं जा आणि तयारी करा. भरती पुढे ढकलली तर ते सगळ्यांसाठीच होणार आहे, पण जर भरती झाली तर तुमचं खूप कठीण होणार आहे, जे विद्यार्थी निवांत बसलेले आहेत त्यांच्यासाठी. आणि सिच्युएशन अशी आहे, जर पाऊस पडला तर रोडवर सुद्धा घेण्याची तयारी आहे, त्यामुळे मुलांनी तयार राहायचं आहे.